पाईप काढल्याने पाणी पेटले, शेतकरी अधिकारी आमनेसामने, जलसमाधी घेण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. संगमनेर तालुक्यातील निळवंडेच्या पाण्यावरून रणकंदन चांगलेच पेटले असून पोलिसांनी पहिले आम्हाला गोळ्या घाला, मग पाणी कुठून घेऊन जायचे तिकडे घेऊन जा, असा संतप्त इशारा शेतकऱ्यांनी यावेळी दिला. निमगाव बुद्रुक येथे शेतकऱ्यांचा मोठा जमाव झाला. राज्य राखीव दलाच्या तुकड्या देखील या ठिकाणी दाखल झाल्या आहेत. निळवंडे उजव्या कालव्याचे उपविभागीय अभियंता प्रमोद माने यांच्यासह विविध अधिकारी यावेळी उपस्थित झाले आहेत. निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी घेण्यासाठी टाकलेले पाईप काढण्यासाठी जलसंपदा विभागाकडून पोलीस बळाचा वापर करून धाक निर्माण केला जात आहे. त्यामुळे ठिकठिकाणी लाभदायक शेतकरी आणि प्रशासन आमनेसामने आली. संगमनेरमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता बळावलेली आहे. यावेळी शेतकरी म्हणाले की अन्यथा जलसमाधी घेऊ. शासनाने आमचा अंत पाहू नये. पाणी काढणे ही कठीण प्रक्रिया आहे, तर आम्ही सर्व शेतकरी इथेच जलसमाधी घेऊ, असा इशारा अरुण गुंजाळ, उपसरपंच निमज यांनी दिला. एकाला न्याय आणि दुसऱ्यावर अन्याय आम्ही सहन करणार नाही, अशी प्रतिक्रिया बाजार समितीचे संचालक सतीश खताळ यांनी दिली.
हे बघा, हे बघा, हे बघा, आता हे जरा थांब.
तिकडे तळे भरायचे, आम्ही काय करायचं मग?
हे बघा, एक मिनिट थांबा ना, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
विपरीत काय मग? तुम्ही सगळ्यांना सगळ्यांना सारखं नाही द्यायचं.
हे बघा साहेब, तुम्ही आता किती तारखेला चालू केलंय रोटेशन?
तेवीस तारखेला राहुरीला पाणी पोहोचलं.
बरोबर आहे. हा, राहुरीला तेवीस ला चालू केलं. किती तारखेपर्यंत राहुरी चालणार आहे तुम्ही?
वीस दिवस राहुरी चालेल.
बरोबर आहे. वीस दिवस तुम्ही त्या सोळा किलोमीटरला वीस दिवस देतात ते, बरोबर आहे. संगमनेर तालुक्यामध्ये किती लांबी आहे कॅनलची?
संगमनेर अठरा पासून सहाशे.